Ajit पवारांनी माणिकराव कोकाटेंचे कान टोचल्याचं देखील समोर येते. कोकाटे तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये असं ते म्हणाले. बोलताना आपण भान ठेवायला हवं अशा शब्दात दादांनी कोकाटेंना सुनावलंय. Manikrao Kokate तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये असे Ajit पवारांनी खडे बोल सुनावले. त्यासोबत बोलताना आपण भान ठेवायला हवं असं देखील ते म्हणाले. आपण कितीदा चुकणार आहोत, कितीदा माफ करणार. त्याचसोबत राजीनामा नको म्हणून आलात, मंत्रीपद दिल्यावर आले होते का, असा देखील सवाल Ajit पवारांनी माणिकराव कोकाटेंना विचारलाय. त्याचसोबत माणिकरावांकडून सतत चूक होत असल्यामुळे आता माफी नाही असं ते म्हणाले. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी रुपाली बडवे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. काय अधिकची माहिती आहे, राजीनामा की खातं बदललं जाणार?
सध्या मी Ajit Pawar यांच्या दालनाच्या बाहेर आहे. आपण बघतो की गडबड खरं तर या ठिकाणी सुरू आहे. प्री कॅबिनेटसाठी अनेक नेते मंडळी खरं तर अनेक या ठिकाणी त्यांना पाहायला मिळतात. मात्र आतमध्ये अँटी चॅम्बर अँटी चेंबरमध्ये अद्यापही Manikrao Kokate आणि Ajit Pawar यांची बैठक चालू आहे. प्री कॅबिनेटच्या आधीच ही महत्त्वाची बैठक आहे आणि याच बैठकीमध्ये आता Manikrao Kokate यांचं भवितव्य खरं तर ठरताना पाहायला मिळत आहे. Manikrao Kokate यांचं जे मंत्रिपद आहे ते जाण्याची शक्यता आता अधिक जास्त धूसर होताना पाहायला मिळत आहे. कारण की आपण पाहत आहोत की सरकार या महायुतीच्या या सरकारमध्ये Manikrao Kokate यांच्यासह अनेक असे मंत्री आहेत ज्यांच्यामुळे सरकारची बदनामी झालेली आहे किंवा ज्यांनी जे वादग्रस्त ठरलेले आहेत. Manikrao Kokate यांच्यावरती कठोर कारवाई करत असताना, त्यांचं खातं काढून घेत असताना इतर जे वादग्रस्त मंत्री आहेत त्यांच्यावर देखील अशाच पद्धतीची कारवाई होणार का, याच्यावरती आता खरं तर Manikrao Kokate यांचं भवितव्य ठरताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. आणि अशाच पद्धतीची भूमिका राष्ट्रवादीच्या नेते खरं तर घेत आहेत की काय, अशी एक चर्चा सध्या सुरू झाल्याचं कळत आहे. महायुतीमध्ये आपण बघतो संजय शिरसाट असतील, भरत गोगावले असतील, सोबतच आपण बघतो महा भाजपचे काही नेते मंडळी असतील, यांच्या सततच्या काही वक्तव्यामुळे, वागणुकीमुळे महायुतीची सातत्याने बदनामी होताना पाहायला मिळ मिळालेली होती. सोबतच Manikrao Kokate यांनी सुद्धा याच्यापूर्वी अनेक वादग्रस्त विधानं केलेली आहेत. त्याच्यामुळे इतर नेत्यांवरती सुद्धा अशाच पद्धतीची कठोर कारवाई हे सरकार करणार आहे का, याच्यावरती आता Manikrao Kokate यांचं भवितव्य ठरताना पाहायला मिळणार आहे. मात्र जशा पद्धतीने आपण पाहत आहोत की आता Ajit Pawar आणि कोकाटे यांच्यामध्ये चर्चा चालू आहे, या चर्चेमध्ये आपण पाहत आहोत की ही जे प्रमुख मुद्दा आहे तो उपस्थित केला जात आहे आणि याच्यावरती आपण पाहत आहोत की ज्या अनुषंगाने ही चर्चा सध्या चालू आहे त्या अनुषंगाने आपण आपण जर पाहिलं तर Manikrao Kokate यांचं खातं जर जरी जाणार नसलं तरी सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये बदल होऊ शकतो अशी शक्यता खरं तर आता व्यक्त केली जात आहे. Manikrao Kokate यांना इतर कोणत्या खात्याची जबाबदारी दिली जाईल अशा पद्धतीची माहिती सध्या आपल्याला मिळत आहे. आता या संदर्भात सगळा जो अंतिम निर्णय निर्णय आहे तो नक्कीच मुख्यमंत्री घेतील. मात्र सध्या पक्षाच्या नेत्यांमध्ये जी महत्त्वाची बैठक चालू आहे त्याच्यामध्ये Manikrao Kokate यांचा राजीनामा घेण्याऐवजी त्यांचं खातं बदललं जाईल अशा पद्धतीची चर्चा सध्या सुरू आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.